Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झारी टेस्टी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण कुकरमध्ये झटपट अशी मटण करी बनवणार आहोत. येथे मी अर्धा किलो मटण दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. करीसाठी आपण मसाला तयार करून घेऊया. येथे मी एक चमचा धने, दालचिनी, तेजपत्ता, छोटी इलायची, मोठी इलायची, दोन लवंग, दोन मिरे, अर्धा चमचा खसखस, एक चमचा तीळ आणि अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे. आता घेतलेला मसाला भाजून घेऊ. पॅनमध्ये मी थोडं तेल घालून घेतलं आहे. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघू शकता खोबरं छान भाजून झालं आहे. आता याला साईडला करून घेऊ. थोडं तेल घालून घेतलं आहे. आता यामध्ये धने भाजून घेऊया. धने बी छान भाजून घेऊ. येथे मी धने पण छान भाजून घेतले आहेत. आता याला साईडला करून घेऊ आणि तीळ भाजून घेऊ. तीळ पण छान भाजून झाले आहेत. आता यामध्येच खसखस घालून घेऊया आणि हे पण छान भाजून घेऊ. तीळ खसखस हे पण छान भाजून झालं आहे. आता हे सर्व एकत्र करून घेऊ. आता भाजून घेतलेला मत मसाला हा साईडला करून घेऊया. तेजपत्ता, दालचिनी, छोटी इलायची, मोठी इलायची, लवंग, मिरे हे सर्व थोडं तेलामध्ये याला छान परतून घेऊया. हे पण मसाला छान सर्व मसाला इथे मी परतून घेतला आहे. गॅस बंद करून घेत आहे. आता हा मसाला थंड झाल्यानंतर याला मिक्सर जारमध्ये बारीक वाटून घेऊ. पाच सहा मिनटं झाले आहेत. मसाला इथे छान थंड झाला आहे. आता मिक्सर जारमध्ये मसाला हा वाटून घेऊया. मसाल्यामध्ये पाणी न घालताच हा मसाला छान इथे मी बारीक वाटून घेणार आहे. बघू शकता मसाला छान बारीक वाटून घेतला आहे. आता याला वाटीमध्ये काढून घेऊ. मसाला इथे मी वाटीमध्ये काढून घेतला आहे. आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. कुकरमध्ये मी दोन पळी तेल घालून घेतलं आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घालून घेऊ शकता. आता यामध्ये मी बारीक कट करून घेतलेला मीडियम साईजचा एक कांदा घालून घेत आहे. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊ. कांदा छान इथे ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये मी टमॅटो घालून घेत आहे. येथे मी मीडियम साईजचा एक टमॅटो बारीक कट करून घेतला आहे. टमॅटो पण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया.
येथे मी टमॅटो छान परतून घेतला आहे. आता मिक्सर जारमध्ये मी अद्रक, लसण, कोथिंबीर हे थोडं पाणी घालून छान बारीक वाटून घेतलं आहे. आता यामध्ये घालून घेऊ. हे पण छान परतून घेऊया. अद्रक, लसण, कोथिंबीर हे पण छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालून घेत आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, गरम मसाला इथे मी दोन चमचे घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त मसाले घालून घेऊ शकता. आता यावर झाकण ठेवून देऊया. एक दोन मिनिटांनंतर पाहू शकता इथे मसाले छान परतून झाले आहेत. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी मटण घालून घेत आहे. आता याला छान परतून घेऊ. यामध्ये मी दीड चमचा मीठ घालून घेत आहे. येथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता यामध्ये वाटून घेतलेला मसाला हा यामध्ये घालून घेत आहे. आता याला छान मिक्स करून घेऊ. मसाल्यामध्ये मटण छान परतून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवून देऊ आणि गॅसची फ्लेम मी इथं मीडियम ठेवलेली आहे. पाच सहा मिनटं झाली आहेत. आता आपण चेक करूया. बघू शकता मटणाला छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊ. गॅसवर मी इथे गरम पाणी करून घेतलं आहे. आता यामध्ये हे गरम केलेलं पाणी यामध्ये घालून घेत आहे. अद्रक, लसण, कोथिंबीर वाटलेल्या मिक्सर जारमध्ये बी मी थोडं गरम पाणी घालून घेतलं आहे. आता ते पण पाणी यामध्ये घालून घेऊ. यामध्ये मी दोन ग्लास गरम पाणी घालून घेतलं आहे. तुम्हाला जितका रस्सा बनवायचा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता कुकरला झाकण लावून घेऊया. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर इथे मी गॅस बंद करून घेतला होता आणि कुकरची वाफ पण गेलेली आहे. आता आपण चेक करून घेऊया. बघू शकता मस्त अशी मटण करी आपली तयार आहे. आता मटण शिजलं का चेक करून घेऊया. बघू शकता मटण पण छान शिजलं आहे. आता यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेत आहे आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर पण घालून घेऊ.
बघू शकता टेस्टी अशी मटणाची भाजी आपली तयार आहे. आता यावर झाकण ठेवून देऊ आणि गॅस बंद करून घेऊया. यावर झाकण ठेवून दहा बारा मिनिटांनंतर बघू शकता भाजीला छान तरी आलेली आहे. बघू शकता मटणाची भाजी खूप छान झालेली आहे. आता सर्व करून घेऊया. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.